नेरळमध्ये पूर्व वैमनस्यातून एकावर गोळीबार, सलग दोन गोळ्या झाडल्या, पंधरा गुन्ह्यांमध्ये वॉन्टेड असलेला आरोपी घटनास्थळावरून फरार. रायगडच्या कर्जत तालुक्यातल्या नेरळमधील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सचिन भवर या व्यक्तीवर एका व्यक्तीने हवेत गोळीबार केलेला असून आरोपी घटनास्थळावरून फरार झाल्याची माहिती समोर येते. आरोपी धुळे शहरात पंधरा गुन्ह्यांमध्ये वॉन्टेड असून सराईत गुन्हेगार असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवलेली आहे. या गोळीबाराच्या घटनेनं शहरात एकच खळबळ उडाली आहे. सध्या पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सचिन अशोक भवर राहणार श्री स्वामी समर्थ संकुल हे रस्त्याने जात असताना त्यांच्यावर मोटरसायकलवरून आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी सलग दोन गोळ्या झाडत त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने पहिली गोळी हुकली, दुसरी गोळी उजव्या कमरेजवळून घासून गेल्याने भवर थोडक्यात बचावले. दरम्यान जखमी अवस्थेत भवर नेरळ पोलीस ठाण्यात पोहोचल्याने ही खळबळजनक घटना समोर आली. या घटनेनंतर नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी भवर यांना तात्काळ नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करून उपचार सुरू केले. त्यासोबत ढवळे यांनी आपल्या पोलीस टीमसह सी सी टी व्ही तपासणी सुरू केली असता त्यांना धक्कादायक माहिती मिळाली. गोळीबार करणाऱ्या आरोपींपैकी एकाचा भवर यांच्याशी पूर्वीचा वाद होता. त्या वादातूनच भवर यांच्यावर गोळीबार झाल्याचा संशय व्यक्त होतोय. अविनाश जगन्नाथ मार्के वय वर्ष पंचेचाळीस असं आरोपीचं नाव असून तो भवर राहत असलेल्या स्वामी समर्थ चाळीत काही वर्षांपूर्वी फॅमिलीसोबत राहत होता. आरोपी अविनाश मार्के हा धुळे शहरात पंधरा गुन्ह्यांमध्ये वॉन्टेड असून सराईत गुन्हेगार आहे. त्याचा शोध सध्या नेरळ पोलीस घेत आहेत. मात्र या घटनेनं शहरात एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, S B N Marathi, Neral.